नमस्कार, मी शंकर मावलगे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती जिल्हाध्यक्ष, नांदेड. 2 आणि 3 मार्च रोजी आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या आदेशाने बासर या ठिकाणी 2 दिवसीय मार्गदर्शन शिबिर त्या ठिकाणी आयोजित केले आहे. तरी सर्व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती ह्युमन राईट्सचे सर्व पदाधिकारी त्या शिबिराचा लाभ घ्यावा, शिबिराला सर्वजण आवर्जून उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि त्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष म्हणून माझे आदरणीय सहकारी मित्र राजू पाटील श्रीपाळकर, मी कार्याध्यक्ष आहे. माझे मित्र सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष माझे मित्र रियाजभाई आहेत. या नांदेड जिल्ह्याच्या वतीने मी आपल्या सर्वांना विनंती करून सांगतो की येत्या 2 मार्च आणि 3 मार्च रोजी आपण बासर सरस्वती माताचं मंदिर आहे, भारतात एकमेव मंदिर आहे आणि तीर्थस्थळ म्हणून त्याला जे आहे ते नवाजलेले आहे, त्या ठिकाणी आपण सर्वजण यावं. आणि त्या कार्यक्रमाच्या दिवशी काही संत महात्मा पण येणार आहेत. तसेच जे महाराष्ट्रामध्ये काही उल्लेखनीय काम केले व्यक्तिमत्व असे असणारे, मग त्यामध्ये महिला आणि पुरुषांना आदरणीय संत महात्मा आणि बाबांच्या हाताने त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे.